मित्रांनो हे बघा, ही पण पेंटिंग मीच बनवलेली आणि बरीच वर्ष झाली आणि इकडे अजून या लोकांनी लावली आहे, त्याबद्दल thank you सगळ्यांना. करता सृष्टीची ओटी आम्ही नोटी भरल्या आणि आता मावशी ओटी भरता आणि ह्यो काम करता. तिसऱ्या माळ्यावर जायपर्यंत मावशीकडे. तर मित्रांनो हे बघा, इकडे काहीच नव्हता, हे ब्रिज नव्हता, आता हे मेट्रोचा ब्रिज हा. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आमचं मुंबईतलो कितो दिवस, पाचवो दिवस, चौथो काय पाचवो दिवस हा. आपले दोन तीन व्हिडिओ झाले आहेत आणि आज आम्ही चाललो विक्रोळीत, जिथे मी कामाक होत आहे ज्या कंपनीत, त्या कंपनीत जात आहे. तिकडे सगळे मित्र आहेत आपले, तिकडे भेटतील. तर चला जाऊया आपण आज विक्रोळीत. आता ही तयार झाली सृष्टी आणि बघा ही पटापट तयारी करतात. तर चला जाऊया. पटकन तयारी करून बसली, ह्यो पण तयारी करून बसलो. आपलं चॅनल बनवलं ना श्रेयस साळकर ब्लॉग्स, त्याका नक्की सबस्क्राईब करा. वहिनी सबस्क्राईब करा भाच्याच्या चॅनलला, श्रेयसची मामी ही मोठी वहिनी सृष्टीची. तर चला वहिनी, आम्ही आता गावात जाताना परत येतो तुमच्याकडे. ओके चला आम्ही हां मामीच्या पाया पड, मामा काय गावात येत असता.
पाय पड मामीच्या, मामा गेले.
चला तर चला वहिनी, बाय बाय, आम्ही आता येतो नंतर.
पाकान पडतलो अगदी.
चला मित्रांनो निघूया.
फोन दी रे तू, फोन फिरत राहतो टाक.
ही दादांची चाळ असा आणि चाळीतली मजा एक वेगळी असता. श्रेयसने काल फटाके बिटाके भरपूर फोडल्यान इथे मयुरी आणि श्रेयस. आज साहिल मयुरी सगळी कामाक गेली, दादा कामाक गेले, वहिनी एकटीच घराकडे आज, वहिनीचा राज्य. चला गेलो होय श्रेयस. आता आता आपण जाऊया, ट्रेन पकडूया आणि विक्रोळीत, विक्रोळी वेस्ट. चला तर इकडे मेन रोडला जाऊन आपण रिक्षा बघायची आणि नंतर स्टेशनला जाऊया. आधी ठाणा स्टेशनला तिकीट वगैरे काढूया आणि जाऊया विक्रोळीत. इथे आपल्या रिक्षा भेटात. इथे इथे तर अनुराधा मंगल कार्यालय आणि त्याच्या इथे समोरच दादांची चाळा. हे बघ, राजाराम विष्णू राऊळ नगर होय ना. चल इथेच थांबूया, भेटात रिक्षा. चला तर आपण निघालो आता, रिक्षा भेटली आपल्या पट करून आणि आता जाऊया स्टेशनला. आज ट्रेनला गर्दी असतली कारण आजपासून बरेचसे कामवाले चालू झाले, म्हणजे कंपनी वगैरे चालू झाली असते, त्यामुळे कामवाल्यांची गर्दी असतली कामाक जाणाऱ्यांची. तरी पण बघूया आपल्या जी कमी गर्दीची ट्रेन येत त्यांनीच जायचा, बरोबर? ओके. तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो ठाणा स्टेशनला. हे बघा ह्या साईडने. आणि आता आधी तिकीट काढूया आणि नंतर मग ट्रेन पकडूया. चला ना, आधी नाही होता ना, हे काय होता आधी, सगळा पॅक झाला आहे बघ. बऱ्याच वर्षाने आम्ही इलो. हे काहीच गोष्टी आधी नव्हते, रिक्षा बिक्षाचं कायच. हे बघ आणि इकडे सगळे रिक्षा लागतात, गर्दी पण भरपूर आहे. मित्रांनो आम्ही तिकीट काढली आहे ते बघा विक्रोळी, आणि आता निघतो आम्ही. गर्दी पण भरपूर आहे, त्यामुळे बघूया आपल्या ट्रेनमध्ये पण गर्दी गावात I think जाताना. बघूया ठाणा गाडी पकडून जायचा प्रयत्न करूया. तर आम्ही ट्रेन पकडली आता, इथून ठाणा गाडी भेटली आपल्या आणि जाऊया. बसाक तर भेटला, उतरताना जरा उतरताना मारामारी असतली बाय, बसाक तर भेट, पुढे गर्दी होतली, बघूया मग कसं काय. मित्रांनो आम्ही आता उतरलो ट्रेनमधून आणि आता जातो आपल्या कंपनीत, जिथे मी बरीच वर्ष काम केलं आहे आणि तिकडे आपले सगळे मित्र असतात, त्यांना भेटायला जाऊचा. आम्ही आता इथं विक्रोळी स्टेशनला उतरलो, तर चला आता जाऊया. वर इलो आणि इकडून आपल्या सूर्यनगरला जाऊचा विक्रोळी. तर तिकडे रिक्षा भेटतं काय बघूया, रिक्षा पकडायची आणि जायचा. चालत जाऊ पण तसा लय लांब नाही हा, जवळ हा, पण ही पिशवीचं वजन जरा जास्त झाला म्हणून आम्ही रिक्षानंच जातलो, बरोबर. चला आपल्या सूर्यनगरसाठी रिक्षा पकडूची हा, तर चला बघूया रिक्षा भेटता काय. इथे लाईन असता, तर तिकडचे सूर्यनगरला जातात का इकडचे ते बघूया, विचारूया. तर फायनली आपल्या रिक्षा भेटली हा आणि आपण चाललो सूर्यनगरला, म्हणजे आपली कंपनी तिकडे आहे, शिवकृपा इंडस्ट्री सूर्यनगर. आम्ही पहिलं थंयच राहू सूर्यनगरला.
थंयसून वायट वर रवाय.
हां हां वरती सूर्यनगर, त्या त्या डोंगरात आम्ही राहू आणि खाली कंपनी. तू कंपनी बघितलं का?
हो.
बघितलं का? आतमध्ये नाही इल्लस.
नाही जरासं.
हां हां चला. तर इथे ब्रिज झाला, कितीतरी बदलला. हे ब्रिज नाही होता आम्ही होतो तेव्हा. हां ब्रिज झाला इकडे, नाही तर इथून चालतच जाऊचा लागा पहिला असं. तर गाडी सगळे मग वाटतं वरसून जातात. मेट्रोचा ब्रिज आहे की काय?
नाही नाही झालेलं आहे बाबा.
खूप चांगलं झालं ना, नाही ते जाम गर्दी नाही.
चांगलं नाही झालं, खराब झालंय.
काय म्हणताय, हे मेट्रोचा ब्रिज आहे की असंच फ्लायओव्हरच?
नाही नाही, तो ब्रिज आपला ह्याचा ईस्ट वेस्टचा फाटक बंद केला त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा, हां, त्यामुळे भरपूर लॉस झाला असेल ना. बऱ्याच वर्षांनी आलोय मी पण, त्यामुळे आधी नव्हतं, दहा बारा वर्षापूर्वी, बारा वर्षांनी आलोय.
आता ऑगस्ट मध्ये चालू केलाय, जून मध्ये, जून जुलै मध्ये मला वाटतं चालू केलाय.
होय ना, हां हां तेच चालू केलाय काय. तर मित्रांनो हे ब्रिज आताच चालू केलं नाही, आणि मी इलय बारा वर्षांनी मुंबईत. <laughs> तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता शिवकृपा इंडस्ट्रीला आहे बघ. इथे मी काम करायचो पहिला, बरीच वर्ष काम केलं इकडे या इंडस्ट्रीला. तर आपण जाऊया आता आपल्या एकशे अठ्ठावीसमध्ये जाऊचा वरती. चला, बऱ्याच बऱ्याच वर्षांनी ही शिडी चालतोय मी, बऱ्याच वर्षांनी, आफ्टर लॉंग टाईम.
बारा वर्षानंतर एक वनवास संपून इकडे आलो आहे. चला इथून आपली कंपनी कशी दिसते बघा. बा वनवासात गेलेलं आहे बा, तर आपली कंपनी अशी दिसते. तर हे बघा आपण आलो आहे आपल्या कंपनीत. बा कॅशिओ एकशे अठ्ठावीस शिवकृपा इंडस्ट्रीज. तर इकडे टॉयलेट बाथरूम वगैरे आणि इकडे समोरची दामजी शामजी इंडस्ट्री. हे बघा ती समोरची इंडस्ट्री दुसरी दामजी शामजी. तर हे आहेत आपले रंजन सर आणि यांच्यामुळे मी सगळं काही शिकलो मुंबईत. फिरायचा सरांमुळे शिकलो. हां, फिरायचं फिरायचं सरांची डेअरिंग, जा तू, मी आम्ही आहोत. सर thank you. हां, तुमच्यामुळे बरंच शिकलो आणि बरंच काही करू शकलो. तर आपण मित्रांसाठी आणले ते बघा आपल्या गावची कापा सगळ्यांसाठी. तर सगळ्यांका एक एक दे सगळ्यांका. तर मित्रांनो हे बघा ही पण पेंटिंग मीच बनवलेली आणि बरीच वर्ष झाली आणि इकडे अजून या लोकांनी लावली आहे. त्याबद्दल thank you सगळ्यांना. हमारी तरफ से छोटासा गिफ्ट स्वीट. ओके, छोटीशी भेट तुला. ओके, आणि एक काम कर ना, हे हे त्यांना दे ना दोघांना, एक अर्धा अर्धा हां. ओके चल, सरांनी आपल्यासाठी चहा मागवली आहे. ठीक आहे, thank you sir,
हे बघा, आमच्यासाठी चहा मागवली आहे.
thank you. हां हां नाही होता इकडे राहा. हां ए ए मेट्रो काय आहे?
हाँ, मेट्रो मेट्रो है.
हां तर मित्रांनो हे बघा इकडे काहीच नव्हता, हे ब्रिज नव्हता, आता हे मेट्रोचा ब्रिज हा चालू आहे ना, कमी हे चालू आहे ना, काम चालू आहे इकडे, काम चालू आहे मेट्रोचं आहे बघा.
काम चालू है.
आता दिवा स्टेशनला उतरलो आणि या दोघांका उसाचा रस होय लागलो. उसाचा रस पितला आणि मामाच्या रूमवर जातो. तर आज आपलो आज व्हिडिओ वाईट वाईट असतलो, इतलो वाईट तितलो वाईट, दोन दिवसाचं तरी एक करू होय. आता आता संपत इले जागा फिरान. हा बाबू, आता चाललो डोंबिवलीत. सकाळी आपण जाऊन इलो विक्रोळीत आणि आता जातो डोंबिवलीत सादेव मामाजवळ, म्हणजे माझो मामाचा त्याच्याकडे जातो. सृष्टी, मी आणि श्रेयस. ठीक आहे, तर तिकडे पण जाऊन ताबडतोब यायचं आपल्याक. जाऊया आता, ट्रेनची वाट बघतो. दिवा स्टेशनला असो आपण, ट्रेन इली की जाऊया, कारण ते आपले सबस्क्रायबर पण असत, त्यांना भेटून येऊया. तर मित्रांनो आपलं गाववालं भेटलो केदार. ह्यानेच माका बघल्यान, मी काय एका बघलेलंही नाही, माझा पण व्हिडिओ कर म्हणता तेव्हा माझं लक्ष गेलं त्याच्यावर, बरोबर ना?
होय.
गावाक येऊन मुंबई घेऊन कोणतरी भेटलो गाववालो. हां असे गावतात रे, पण असो कामावरसून येणारो, एक दमान थकान येणारो, एक तरी कोणतरी गावात चांगला चालला ना, मस्त मस्त, बेस्ट ऑफ लक, सगळा चांगलाच चालून देतो.
होय.
तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो डोंबिवली स्टेशनला आणि आता इथून आपल्या रिक्षा पकडीची असत, तर बघूया इथे जाऊया. आता मामा फोन करते आधी आणि कुठे येऊ काय आता विचारतोय, कारण मी पहिल्यांदा जातो खूप वर्षांनी मामाजवळ.
तर आधी बघूया, आज मामाची सुट्टी हा, सुट्टी नाही नाईट हा. तर तो असा मुंबई पोलीसमध्ये मामा. तर चला आता आधी रिक्षा बघूया. तर मित्रांनो आपल्या फोडून रिक्षा पकडूची. आम्ही जरा मागच्या साईडला गेलो, आपल्याक जाऊचा गोपीनाथ चौक, तिथे तिकडे मामा थांबात येऊ. आधी रिक्षा बघूया आपल्याक भेटता काय. चला आम्ही रिक्षा पकडल्या इथून गोपीनाथ चौकसाठी. हे दादा असत रिक्षावाले. आणि आता जातो आपण तिकडे, मामा थांबात येऊन. कॉल करते आधी रिक्षा पकडला हो म्हणून. तर आपल्याक मामा नेऊ गेलो आणि आपण आता मामा काय असावं गोपीनाथ चौक ना. माझा मामा मुंबई पोलीस.
बाहेरपर्यंत कर.
<laughs> चला काय ना आपण सगळं दाखवायचा आता काय नाही. मामी मी माझे मेन सबस्क्रायबर माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, कधी एकदा व्हिडिओ येता भाच्याचो आणि आम्ही बघतो, बरोबर ना. आज होय इले होय तर आजोबा पण आहेत असं. चला मामाची चाळा बघूया, सारखी चाळा ना सृष्टी सेम. हां थोडे हां हे जरा मोठा आहे ना जागा. बघूया आता पुढे मामाच्या घरी. तर आपण इलो मामाच्या घरी. हे बा माझे मोठे सबस्क्रायबर हा, हे हे आमचे सगळ्यात मोठे सबस्क्रायबर, बरोबर हो. येतास हे गणपतीवाले, यांका तर ओळखत असाल तुम्ही. गणपतीवाले, गणपती बनवणारे परब <laughs> ना गे नाही तर काय. आजो माझो आजो म्हातारे असतात मुंबई केले का यांका गाव वळ जाता सारो दिवस हो. हे आमचे मोठे सबस्क्रायबर, रोज व्हिडिओ बघणारे. हे बघ हा लक्षात ठेव, रोज व्हिडिओ बघता, कधी एकदा व्हिडिओ टाकता भाचो आणि मी बघतोय, बरोबर ना. ही माझी मावशी. हा तर जातो आम्ही मावशेकडे आणि मावशी सांगता वाय चला खोया ना गे, मावशी सांगता वाय चला खोया. ही मामी माझी, ही बघा ही मामी गे, अकडे बघ मामी, अकडे बघ, ही मामी आणि ही मावशी. हे आजे चला मग. हो बघ, हे तो हात गरम केलेलो दिसता हो बघ. याची मजाच आहे. कोण आता चाललो आम्ही मावशीच्या घरी. मावशीच्या घरीतून नंतर डायरेक्ट दिव्यात. तिसऱ्या माळ्यावर जायपर्यंत मावशीकडे तिसऱ्या माळ्यावर इलो तर हा हाव करूक लागले ना. इथे ठेव चप्पल. चला ही मावशीची रूम. हे मावशी आमचे. या ही मावशीची रूम.
बस बाबू. हा बघ प्रशांत लहान असताना ना पहिलो आमच्याकडे येईल, आता आता इलो ना काय तो पळता लगीन केल्यापासून.
येते पण मी.
नाही नाही पण नाही खंय हाली म्हाका काय दिसलो नाही.
आता शेवटी येता
त्या दिवशी इलो तेव्हा पळालो गपचूप, बरोबर पळालो ना.
हो.
आता पळता तो, येणार नाही आमच्याकडे. माझ्या घरात दिला काय तू एकदा तरी?
हो.
खयच्या
त्या आता स्लॅब वाला.
स्लॅपाला घरच नाही माझा. मग मग असं येडो बनवता बघलं नाही तर तसंच ना.
स्लॅब म्हणजे असं काय त्याचं नाव?
हे असं तू तीर मारतो, हे बघ लक्ष, हे बघ व्हिडिओ चालू आहे माझं, तीर मारतोस लागता काय बघतोस.
अरे इले. अरे नाही. आई विचार.
सांग कसा घर माझा, माझा घर कसा सांग,
हा, कसं सांगा म्हणजे चिऱ्याचा.
सांग ना. ते सगळ्यांची चिऱ्याची असतं. हा पुढे
वर गाया खाली गाया.
काय एवढा काय नाही, काम चालू होतं तेव्हा इले.
नाही मी तू तरी पण काम चालू होतं तरी पण कसा होतं सांग.
एवढा नाही लक्षात.
ते पत्रिका देऊ की तेव्हा
अगो एवढं नाही तो आता तो हा हा
हा, पत्रिका नाही. लगी हेका घेऊन इले ना, म्हणजे बायको घेऊन इले तेव्हा इले.
हा तेव्हा आमच्या घरात येईलच नाही.
अरे इले बाबा, मावशी विचार.
खयच्या मावशी
हा, तुम्ही नव्हता, तुम्ही दोघं पण नव्हता.
या या सांगायचा दुसरा कारण तुम्ही नाचताना इल्ले मी. हे असे बनव बघतात बनव, पण तो सो मी बनायचंही नाही.
ना.
करता सृष्टीची ओटी आम्ही नोटी भरल्या ना, आता मावशी ओटी भरता आणि ह्यो काम करता. काय मुंबईत येऊन तुम्ही काम करता काय तुम्ही मेल्यानो. मुंबईत दिल्यावर पाकिट घेतल्याने जाताच आहे पाकिट भरता. हे बघा, हे बघ जाता जाता थंय पाकिट भरता. हो बघ, हो दिसतलं म्हणजे मग दिसाकच होया. चल मग चला मावशी.
काय?
आम्ही आता इलो डोंबिवली स्टेशनला आहे बघा, गर्दी बघा. आणि आम्ही इकडे जातो आता, थोडं फिरतलो इकडे मार्केटला आणि मग घरी जायचं दिव्यात. चला तर आता जरा फिरूया. मित्रांनो आम्ही डोंबिवली स्टेशन ईस्टला आलो. आणि बघा इकडे मस्त असे स्टेशनच्या बाहेरून जे डिवायडर मस्त हे लावलेले आहेत, संदेश दिलेले आहेत.